मॅनेजमेंट जमत नाही आपल्याला तिथं. तर ह्या ज्या छोट्या गोष्टी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. तर तुमची खोल काळी जमीन असेल तर तिथं तुमचं सिंगल लॅटरल चालून जातं, कारण खोल काळ्या जमिनीमध्ये तुमचं पाणी वरतूनच पसरत पसरत जातं खाली, आणि त्याच्यामुळे पाण्याचं मॅनेजमेंट तिथं तुमचं सिंगल लॅटरल जरी असेल तरी व्यवस्थित होतं. फक्त तिथं पाणी देण्याचा कालावधी तुम्हाला वाढवावा लागतो. हलक्या जमिनीमध्ये पाणी देण्याचा कालावधी कमी असतो तुमचा. ड्रीप चालू केलं तर 4 ते 5 तास लागू शकतात तुमचं पूर्ण भोर कव्हर व्हायला, आणि ह्या गोष्टी लक्षात येत नाही. तर खरं मॅनेजमेंट तुम्हाला सेटिंग नंतर करायचंय. कुठलाही असो पीक, टोमॅटो असो किंवा द्राक्ष असो, सेटिंग नंतर तुमची पाण्याची जी गरज आहे पिकाची पटकन बदलून जाते. आणि तिथं जर तुमचं पाण्याचं मॅनेजमेंट चुकलं, झाड पटकन तिथं स्ट्रेस कंडिशनमध्ये जातं, आणि एकदा का झाड स्ट्रेसमध्ये गेलं तर तुमचं किती भारी खत द्या किंवा कुठेही काय द्या तुम्ही, तर ते स्ट्रेसमधून झाड बाहेर येत नाही. त्याच्यामुळे याच्यावरती लक्ष द्यायला. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये लॅटरल, आपण लॅटरल एंडला प्रेशर चेक नाही करत आहे. आपण जे काही पाणी देतोय त्याचं प्रेशर चेक नाही करत आहे. तर हा प्रेशर पाहिजे किती आपल्याला, साधारण 1 ते 1.25 केजीचा दाब आपल्या लॅटरल एंडला आला पाहिजे. बरेच लोक चेकच नाही करत, कारण का आपल्याकडे मशीनच नाही त्याचं. तर असं नाही का मशीनच पाहिजे, सरळ साध्या मेथडने आपण चेक करू शकतात. आपण ड्रीप चालू केल्यानंतर लॅटरल एंड कॅप खोलायची आहे आणि अंगठा दाबायचा आहे लॅटरलवरती. तर तुमचा अंगठा पटकन फेकला, बाजूला फेकला प्रेशरने, तर समजून घ्यायचं प्रेशर किंवा दाब चांगला आहे आपल्या प्लॉटमध्ये. पण हाच दाब किंवा आपण अंगठा दाबल्यावरती पटकन पाणी बंद झालं आपोआप, म्हणजे कमी याच्यामध्ये प्रेशर देऊन सुद्धा, तर समजून घ्यायचं आपलं प्रेशर एकसारखं नाहीये. तिथं 1% पेक्षा कमी दाब आहे आपला, आणि इथं तुमचं पाणी एकसारखं पडत नाहीये, तुमचे खतं पण एकसारखे पडत नाही. त्याच्यामुळे कुठंतरी प्लॉट तुमचा चांगला दिसतो, कुठंतरी प्लॉट हलका दिसतो आपल्याला. तर ही बेसिक गोष्ट आहे, याच्यावरती कोणी बोलत नाही, पण याच्यावरती लक्ष देणं फार गरजेचं आहे, कारण याचा उत्पन्नाच्या वाढीवरती फार मोठा परिणाम आपल्याला बघायला भेटलेला आहे. हे साधारण पाणी नियोजनावरती होतं. त्याच्यानंतर तुम्ही जी काही व्हरायटी लागवड करताय ती पण फार महत्वाची आहे. व्हरायटीचं सिलेक्शन व्यवस्थित करा. आणि त्याच्यानंतर ज्या नर्सरीमध्ये आपल्या रोपाची वाढ होते तर ती कशा पद्धतीने होते ते पण लक्ष द्या. बऱ्याच वेळा काय होतं की जे काही व्हायरस आहे किंवा पांढरी माशी किंवा नागाळी आहे, याचं जे बेसिक इन्फेक्शन आहे हे तुमचं नर्सरीमध्येच झालेलं असतं. आपल्याला ते त्यावेळेस कळत नाही, पण ज्यावेळेस आपण लागवड करतो त्याच्यानंतर ते वाढायला वाढायला सुरुवात होते. तर त्याच्यासाठी आपल्याला नर्सरीमध्ये जाणं फार गरजेचं आहे. बऱ्याच लोक आपण काय करतो, नर्सरीमध्ये रोप बुक केलं तर आपण डायरेक्ट नर्सरीचं रोप आणायलाच जातो किंवा डायरेक्ट नर्सरीवाला सांगतो भाऊ गाडी पाठवून दे, मग आणतो आपण. पण ते फार चुकीचं आहे. नर्सरीमध्ये रोपाची हार्डनिंग झाली का नाही हे पण फार महत्वाचा विषय. कारण काय, पॉली हाऊसमध्ये नर्सरीमध्ये रोपाची वाढ होत असते आणि आपण त्याला लागवड करत असताना डायरेक्ट उन्हामध्ये आणतो, तर ही प्रॉपर पद्धत नाही आहे. आपल्याला हार्डनिंग त्या रोपाची झाली पाहिजे. पॉली हाऊसमधून शेडनेटमध्ये रोप आलं पाहिजे, शेडनेटमधून ओपन कंडिशनला आलं पाहिजे रोप, आणि उन्हामध्ये पण 2-1 दिवस ते राहिले पाहिजे. अशा पद्धतीने हार्डनिंग झालेलं जे रोप आहे त्याचा परफॉर्मन्स कधी पण वेगळा असतो. ही पण गोष्ट आपण एकदा बघितली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट महत्वाची येते त्याच्यामध्ये, रोपाचं किंवा ट्रेचं सिलेक्शन. तर आपण बघा का आपल्या इथं रोपाची जी कपमध्ये जी वाढ होत असते, मुळांची जी वाढ आहे ती चांगली होत असते, म्हणजे चांगली होते ती वाढ. पण बऱ्याच वेळा काय होतं का आपण जर रोप आणायला उशीर जर होणार असेल 4-5 दिवसाचा, तर तिथं नर्सरीवाल्यांचा नाईलाज होतो. मग ते तिथं PGRचे स्प्रे घेतात, म्हणजे टीलचा सारखा वापर होतो, लिओसिनचा वापर करतात कोणी. काही काही नर्सरीवाल्यांनी तर डायरेक्ट कल्टारचा वापर सुरू केलेला आहे. कल्टारचे जे रोप आहे ते आपल्याला खूप चांगले दिसतात, पण त्याची अडचण फार आहे का रोप तुम्हाला वरती थांबलेलं दिसतं, पण त्याची जी मुळी आहे ती कधीच थांबत नाही ट्रेमध्ये. आणि एक वेळ अशी येते का त्या मुळीची कॉइलिंग व्हायला सुरुवात होते. ही बघा अशा पद्धतीची कॉइलिंग आहे. हे जे कॉइलिंग होणं हे चांगलं आहे का आपल्या दृष्टीने? चांगलं आहे का हे? नाही. कारण काय, हे जर कॉइलिंग झालेलं रोप जर आपण जमिनीमध्ये लावलं तर तिथं मुळीला एक वळण पडलेलं असतं गोल आकाराचं, मग ती मुळी पण जमिनीमध्ये गोल गोल आकारात पसरायला सुरुवात करते किंवा जाते खोलवर, पण ती पसरतच नाही बिलकुल. आणि मग इथं खरा मेन प्रॉब्लेम आपला होतो. आपल्याला काय होतं, फ्लॉवरिंग पर्यंत प्लॉट खूप छान दिसतो, एकदा का फ्लॉवरिंगला सुरुवात झाली का त्या पानं जे आहे ते व्हायरस सारखे दिसायला लागतात, घुबडा यायला लागतो. आपल्याला काय वाटतं व्हायरस आलेला आहे, कुठलाच व्हायरस नसतो तो, फक्त आणि फक्त तुमचा मेन प्रॉब्लेम मुळीचा असतो. मग ते जर रोप तुम्ही उपटलं तर तुम्हाला क्लिअर कट दिसतं का त्या मुळी जी आहे त्याचं जे छोटं मूळ असतं ते कुठल्या तरी एका दिशेने वाढत वाढत गेलेलं असतं, ते जमिनीमध्ये पूर्ण पसारा करत नाही. आणि इथं मेन प्रॉब्लेम आपले होतात. त्याच्यामुळे ज्यावेळेस तुम्ही ट्रेमधून रोपं लागवड करताय इथं रूटची कॉइलिंग झालेली का ते बघा, कारण जर तुम्ही रूट कॉइलिंग झालेलं रोप लावलं तर तिथं तुमचं कधीच चांगलं उत्पादन येणार नाही. तुमच्या 8-10 तोड्यामध्ये तुमचा प्लॉट 100% संपून जाणार म्हणजे जाणारच, ही म्हणजे 100% तसंच होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला अशा पद्धतीचं लागवड रोपांची वाढ झालेली बघायची पाहिजे आपण, आणि ती बघून आपण रोपाची लागवड केली पाहिजे. ह्याच्यावरती सुद्धा सोल्युशन आज आले मार्केटमध्ये. तर का रोपाची जी रोप जे आहे त्याची जर ट्रे तो आपल्याकडे साधारण असा ट्रे वापरतो आपण, 126चा गोल कॅव्हिटीचा ट्रे येतो. आता त्याच्यात मॉडिफिकेशन आलेले का स्क्वेअर कॅव्हिटीचे ट्रे आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये हा रूट कॉइलिंगचा जो इश्यू आहे तो जास्त येत नाही, पण आपले 4-5 दिवस ते भागून घेतो. त्याच्यापेक्षा जर आपण लेट केलं तर याच्यामध्ये सुद्धा तो प्रॉब्लेम येऊ शकतो. पण आपण काळजी घेतली पाहिजे का टोमॅटोचं रूप कसं वाढतं, साधारण आपल्याला पावसाळी लागवड करायची 21 ते 25 दिवसाचं जे रोप आहे ते आयडियल असतं. पण तुमचं 25 दिवसाच्या पेक्षा जास्त रोप होत असेल तर त्या ठिकाणी आपलं स्क्वेअर ट्रे मधलं रोप पाहिजे, आणि ते पण कधीपर्यंत, साधारण 30 दिवसापर्यंत. त्याच्यापेक्षा जास्त वाढलेलं जुन्या कालावधीचं रोप आपल्याला लागवड करायची नाही. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. त्याच्यासाठी नर्सरीवाल्यांना सांगा आपल्याकडे हे स्क्वेअर ट्रेचे जे ट्रे येतात त्याच्यामध्ये तुम्ही आमचं रोप बनवा, कारण त्याच्यामध्ये हे रूट कॉइलिंगचा इश्यू जो आहे तो फार प्रमाणात कमी असतो. नेक्स्ट, हे झालं काय रोपाविषयी किंवा नर्सरीविषयी. आता आपण लागवडीवरती येऊ. आपल्या इथं काय आहे का लागवडीचं सुद्धा एक स्टँडर्ड ठरलेलं आहे का 4.5 फुटाची सरी आणि 1.5 फुटावरती झिगझॅग पद्धतीने आपण लागवड करतोय. ही जी लागवड आहे ही तुमची उन्हाळी टोमॅटोसाठी चालून जाते, पण तुम्हाला पावसाळी टोमॅटोसाठी अशी लागवड बिलकुल चालणार नाही. कारण काय होतं, पावसाळी टोमॅटोमध्ये ऑलरेडी वातावरणामध्ये जी ह्युमिडिटी आहे, जी आर्द्रता आहे, सापेक्ष आर्द्रता, ती ऑलरेडी 80%च्या पुढे असते. आणि ज्यावेळेस तुम्ही दाट लागवड करता त्यावेळेस या कॅनोपीमध्ये बाहेर जर 80% ह्युमिडिटी आहे तर ती या कॅनोपीमध्ये 100%च्या पुढे जाते. आणि मी तिथं प्रॉब्लेम काय होतो का, एकदा तुमच्या प्लॉटमध्ये गेरवा आला का तो कंट्रोल होत नाही, एकदा झांतोचा अटॅक आला तो कंट्रोल होत नाही. त्याच्यामुळे आपले नंतरचे जे प्रॉब्लेम आहेत ते दाट लागवडीमुळे वाढत जातात. त्याच्यासाठी आयडियल लागवड कशी पाहिजे तर साधारण 5 फुटाची सरी आणि 2 रोपांमधलं अंतर 2 फुटाचं कमीत कमी, आणि ते पण सिंगल लाईन, झिगझॅग मध्ये नाही लावायचं बिलकुल. पावसाळी टोमॅटोमध्ये झिगझॅग मध्ये अजिबात लागवड करू नका. बरेच लोक म्हणतात आम्ही बागाच्या सरीवरती लावतोय, 8 फुटाचं अंतर आहे त्याच्यामध्ये झिगझॅग लावतोय, त्याच्यात सुद्धा झिगझॅग नाही लावायचं आपल्याला. भले रोप कमी भेटो तुमचं तरी सुद्धा झिगझॅग तिथं लावायचं नाही, कारण तिथे प्रॉब्लेम आपले नंतर नंतर वाढत जातात. त्याच्यानंतर बांधणीची पद्धत सुद्धा फार मॅटर करते. आपल्या इथं एक परत एक स्टँडर्ड पॅटर्न आहे, आपण 2 बांबूंची कैची देतो, त्याच्यावरती आपण सिंगल तार ओढलेली असते. मग तिथं काय होतं का आपण इकडच्या पण फांट्या इकडे बांधतो, इकडच्या पण फांट्या एकाच तारेला बांधलेल्या असतात. तुम्ही जर टोमॅटोचं रोप नीट बघितलेलं असेल वाढ करताना, तर वाढ करताना बघा का ज्यावेळेस बांधायच्या आधी फुटतं तर ते कसं फुटतं, तर जो इंग्रजी व्ही आकार असतो ना, तर त्या व्ही आकारात फुटत असतं. हे व्ही आकारात का फुटतं रोप, का प्रत्येक पानावरती सूर्यप्रकाश भेटला पाहिजे, त्याच्यासाठी ही फुटवा असा करत असतं. आपल्याला काय वाटतं का दाटी जर केली तर म्हणजे जेवढे जास्त रोपं लावू तेवढं जास्त आपलं उत्पन्न होईल, ते फार चुकीचं आहे. झाडाला सूर्यप्रकाश पाहिजे असतो. आपल्या इथं फार गोड गैरसमज आहे लोकांचा का आपण जे काही रासायनिक खतं देतोय ते म्हणजे झाडाचं अन्न आहे, तर ते झाडाचं अन्न बिलकुल नाही, ते सप्लिमेंटरी देतोय आपण. झाड सक्षम आहे त्याचा अन्न निर्मिती स्वतः करायला, त्याच्यासाठी काय लागतं तर सगळ्यात महत्त्वाचं सूर्यप्रकाश, दुसरं काय लागतं तर पाणी, आणि तिसरं लागतं ते कार्बन डायऑक्साईड. हे 3 गोष्टी जर झाडाला व्यवस्थित पद्धतीने भेटल्या तर झाड त्याचं त्याचं अन्न निर्मिती करायला पूर्णपणे सक्षम असतं. पण त्याच्यासाठी आयडियल कंडिशन आपण तिथं तयार करून दिल्या पाहिजे. त्याच्यासाठी लागवडीची पद्धत जी आहे तर ती आपण बघितली पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला अशा पद्धतीची कॅनोपी ठेवायला पाहिजे का जी आपण बांधणी करतोय 2 टोकर लावले पाहिजे आणि मध्ये पण एक टोकर लावला पाहिजे, जेणेकरून इकडच्या फांट्या इकडे जातील, इकडच्या फांट्या ह्या तारीला बांधल्या जातील, मधल्या भागामध्ये सूर्यप्रकाश खूप चांगला भेटते. आणि मग तिथं अशा पद्धतीने जर ठेवलं तुम्ही तर तुमचे 90% प्रॉब्लेम तिथं सॉल्व्ह होतात. काय होतं, हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश चांगला भेटतो, त्या प्लॉटमध्ये तुमचं फ्लॉवर ड्रॉपिंग कमी बघायला भेटतं, तिथं तुम्हाला बुरशीनाशकांचे स्प्रे कमी लागतात आणि तुमचं चांगले.